निमा संघटनेच्या विभागीय सचिवपदी डॉक्टर संजय व्हावळ यांची निवड. डॉक्टर विनोद परमशेट्टी तसेच न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेकडून सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. न्यू इंग्लिश स्कूल मिरजचे माजी विद्यार्थी डॉक्टर संजय व्हावळ यांची निमा नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनच्या विभागीय सचिवपदी निवड झाल्याबद्दल न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. डॉक्टर संजय व्हावळ हे निमाचे माजी अध्यक्ष असून त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची दखल घेऊन संघटनेने त्यांच्यावर कोल्हापूर विभागीय सचिवपदाची जबाबदारी दिली आहे. डॉक्टरांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लागण्यासाठी डॉक्टर व्हावळ चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा करतील अशी अपेक्षा डॉक्टर विनोद परमशेट्टी यांनी केली आहे. आणि यावेळी इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर रणजित चिडगुपकर, बाबासाहेब आळतेकर, मंदार वसगडेकर, प्रभात हेटकाळे, विशाल लिपाणे पाटील, संजय कानडे उपस्थित होते. आणि यावेळी शिवसेनेचे धाडस संघटनेचे नेते शरद कोळी यांनी डॉक्टर संजय व्हावळ यांचा सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेनेचे नेते तानाजी सातपुते, चंद्रकांत मैंगुरे, महादेव हुलवान उपस्थित होते.
आज संपूर्ण देशभर कार्यरत असलेली डॉक्टरांची जी निमा म्हणून संघटना आहे, ज्या ज्या जनतेच्या हितासाठी नेहमी राबत असते, जे सतत प्रयत्नशील असते, अशा या संघटनेचे आमच्या मिरजेचे माजी अध्यक्ष, आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय संजय व्हावळ सर यांची निमाच्या विभागीय स्टेट डिव्हिजनल सेक्रेटरीपदी आज निवड झालेली आहे. त्याबद्दल आम्ही आज न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने आमचे गुरुवर्य माननीय डॉक्टर विनोद परमशेट्टी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. आज त्यांची जी निवड झालेली आहे ते खरंच कौतुक करण्यासारखं आहे. मिरजेचं एक नाव परत पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या थराला पोहोचवण्याचं काम डॉक्टर व्हावळ सर करतील आणि निमाच्या माध्यमातून सर्व डॉक्टरांना एक चांगल्या पद्धतीचं न्याय देण्याचं ते काम करतील अशी आमची अपेक्षा आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.